नमस्कार मंडळी, Madhuri Voiceवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. पती तुमचे ऐकत नसेल तर काय करावे या संबंधित मी तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे. आपण जर चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आनंदी जोडप्याच्या नातेसंबंधात परस्पर समज खूप मोठी भूमिका बजावतो. जोडप्याने एकमेकांना बोलण्याकडे दुर्लक्ष केले तर नात्यात दुरावा वाढू लागतो. अनेकदा पती पत्नीच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करतात किंवा ऐकायचे नसते म्हणून त्यांचे म्हणणे गांभीर्याने घेत नाही असे अनेकदा दिसून येते. शेवटी शेवटी नवरा तुमचे ऐकेल काय करावे या समस्येचे सामना करण्यासाठी आम्ही तुम्हाला काही टिप्स सांगणार आहोत. याचा अवलंब केल्याने तुमचा पती आनंदाने तुमचे ऐकेल. सर्वात मोठं युद्ध आणि लहान भांडण जिंकण्याची ताकद फक्त प्रेमात असते. जर तुम्हाला तुमच्या पतीसोबत काही शेअर करायचे असेल तर चर्चा सुरू करण्यापूर्वी तुमच्या मनातील प्रेमाचे भाव त्याच्यासाठी व्यक्त करा. अनेक वेळा बायका ही चूक करतात की त्या नवऱ्याची अवस्था जाणून न घेता आपले म्हणणे पाळतात. पत्नीने आपले म्हणणे मांडण्यासाठी योग्य वेळ आणि योग्य जागा शोधून मगच आपला मुद्दा ठेवावा. जर तुम्हाला तुमच्या पतीचे म्हणणे लक्षपूर्वक ऐकावे असे वाटत असेल तर तुम्ही प्रथम तुमच्या देहबोला किंवा भाषेत नम्रता आणली पाहिजे. जर तुम्ही रागाने बोलला तर हे वागणे त्यांना तुमच्यापासून दूर नेईल. संभाषण सुरू सुरू करण्यापूर्वी त्यांच्याजवळ थोडेसे बसा आणि त्यांच्याशी शांत आणि मधुर आवाजात, कमी आवाजात बोलणे सुरू करा. असे केल्याने ते तुमच्याशी विनम्र होतील आणि तुमचे ऐकू लागतील. जर तुम्ही तुमचे पतीशी चौफेर बोलेल तर त्याला हे अजिबात आवडणार नाही. विलंब न करता तुम्हाला काय म्हणायचे आहे ते स्पष्टपणे सांग. आपल्या कोणत्याही गरजा किंवा समस्यांबद्दल बोलण्यापूर्वी पतीच्या इच्छा व प्राधान्ये लक्षात घेऊन बोला. सुखी जोडपे म्हणजे एकमेकांच्या गरजा समानतेने पूर्ण करणे होय. तर ह्या काही टिप्स आहेत, त्या जर तुम्ही वापरल्यात तर पती तुमचे नक्कीच म्हणणे ऐकेल. धन्यवाद.